नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण N M M S या परीक्षेसंदर्भात आपण थोडक्यात माहिती पाहूया. म्हणजे काय, त्याची पात्रता काय असते त्या परीक्षेची, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार मेरिट किती असतं, आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याचा अभ्यासक्रम साधारण किती पेपर असतात, किती गुणांची परीक्षा असते, हे आपण डिटेल्समध्ये पाहूया. आता अगोदर पाहूया N M M S म्हणजे काय. एन म्हणजे नॅशनल, एम म्हणजे मीन्स कम, एम म्हणजे मेरिट आणि एस म्हणजे स्कॉलरशिप. याचाच अर्थ होतो राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा केंद्र शासनामार्फत आयोजित केलेली असते. आता या परीक्षेला जर तुम्हाला बसायचं असेल तर पात्रता काय आहे, तर सर्वात महत्त्वाची पहिली गोष्ट म्हणजे सध्या तुम्ही आठवीच्या वर्गात शिक्षण घेत असायला हवात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सातवीची जी परीक्षा झाली त्या परीक्षेमध्ये तुम्हाला जर तुम्ही ओपन, ओबीसी आणि एन टी प्रवर्गामध्ये जर असाल तर तुम्हाला किमान पंचावन्न टक्के गुण हवेत, आणि एस सी आणि एस टी मध्ये असाल तर तुम्हाला पन्नास टक्के गुणानुसार सातवीची परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाची म्हणजे तिसरी अट किंवा पात्रता जर काय असेल तर ती म्हणजे पालकांचे आर्थिक उत्पन्न साडेतीन लाख पेक्षा कमी असायला हवे. थोडक्यात जर सांगायचं म्हटलं तर शासकीय कर्मचारी सोडता सर्वजण सर्वच विद्यार्थी ज्याचे वडील शासकीय कर्मचारी आहेत ते सोडून बाकीचे सर्वजण ही परीक्षा देऊ शकतात. आणि जरी शासकीय कर्मचारी असाल तरीही तुमचे आर्थिक वर्षाचे जर उत्पन्न साडेतीन लाखापेक्षा कमी असेल तर तुम्ही ज्या ठिकाणी कार्यालयात काम करत आहात तिथल्या कार्यालयीन प्रमुखाचा त्या ठिकाणी तुम्हाला दाखला देणे आवश्यक असतं. आता पाहूया, जो केंद्र शासनाने आपल्या महाराष्ट्रासाठी जो कोटा दिलेला आहे जागांचा तो किती आहे, तर महाराष्ट्रासाठी अकरा हजार सहाशे ब्याऐंशी अशा जागा दिलेल्या आहेत. त्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या जागा दिलेल्या आहेत. कोणत्या जिल्ह्यासाठी दोनशे पन्नास आहेत, कुठं तीनशे आहेत, कुठं साडेतीनशे, तर कुठं चारशे. ते नंतर आपण सविस्तर पाहणार आहोत. आता बऱ्याच जणांनी मला विचारलं की सर मेरिट साधारण किती गुणांसाठी लागतं, तर दोन हजार चोवीस आणि पंचवीसला जी आत्ताच परीक्षा झाली होती त्याचं मेरिट कसं लागलं ते आपण पाहूया. आपल्या ग्रुपमध्ये सर्वात जास्त विद्यार्थी हे रत्नागिरीचे आहेत, म्हणून मी रत्नागिरी जिल्हा घेतलेला आहे. संभाजीनगर जिथं मी काम करतो आणि बीड हा माझा मूळ जिल्हा आहे, इथलं मेरिट साधारण किती लागलं होतं ते आपण सध्या आपण पाहूया. बघा, आता जनरल कॅटेगरीचा जर विचार केला तर रत्नागिरीमध्ये जनरल कॅटेगरीचं मेरिट लागलं होतं शहाण्णव गुणांसाठी, संभाजीनगरमध्ये लागलं होतं त्र्याण्णव गुणांसाठी आणि बीडमध्ये लागलं होतं एकशे एक गुणांसाठी. म्हणजे थोडक्यात जर सांगायचं म्हटलं तर जनरल कॅटेगरीमध्ये जर तुम्हाला मेरिटला यायचं असेल तर साधारण पंच्याण्णव ते एकशे दहा गुणापर्यंत तुम्हाला मार्क असायला हवे. ओबीसीचा जर विचार केला तर रत्नागिरीमध्ये एक्क्याण्णव एक्क्याण्णव गुणांसाठी क्लोज झालं होतं, संभाजीनगरमध्ये शहात्तर आणि बीडमध्ये त्र्याऐंशी गुणांसाठी ओबीसीचं मेरिट त्या ठिकाणी क्लोज झालं होतं. सांगायचं जर अर्थ असेल तर सरासरी तुम्हाला पंच्याऐंशी ते शंभर जर गुण असतील तर महाराष्ट्रामध्ये कोणत्याही जिल्ह्यामध्ये तुम कोणताही जिल्हा जरी असला तरी तुम्ही त्या ठिकाणी सिलेक्ट होऊ शकताय. एस सीचा जर विचार केला रत्नागिरी चौऱ्याहत्तर, संभाजीनगर सत्तर आणि बीड त्र्याहत्तर. याचाच अर्थ असा होतो की तुम्ही कोणत्याही जिल्ह्यामध्ये जरी असाल तरी किमान पंच्याऐंशी ते पंच्याऐंशी पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी एवढे जर तुम्हाला गुण असतील तर तुम्ही कोणत्याही जिल्ह्यामध्ये असाल तरी तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. आता आपण एन टी प्रवर्गाबद्दल माहिती पाहूया. एन टी सी आणि एन टी डी याचा जर आपण सरासरी विचार केला तर एन टी सीचं साधारण मेरिट लागतं ऐंशी ते नव्वद दरम्यान आणि एन टी डीचं मेरिट लागतं साधारण पंच्याऐंशी ते पंच्याण्णव दरम्यान. याचा अर्थ आता बघा आपण काय होतो, सरासरी आपलं टार्गेट किती असायला हवंय. आता आपण कोणत्याही जिल्ह्यामधले असलो कोणत्याही जिल्ह्यामधले असलो कोणत्याही कॅटेगरीमध्ये असलो तरी आपण टार्गेट हे एकशे वीस गुणांचं ठेवायचं. एकशे वीस गुणांचं जर असलो तरी कोणतीही कॅटेगरी असेल, कोणताही जिल्हा असेल तरी आपलं सिलेक्शन नक्की होणार आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय आपण पाहूया, ती म्हणजे या परीक्षे ही परीक्षा किती गुणांची घेतली जाते. तर ही परीक्षा असते एकशे ऐंशी गुणांची. किती गुणांची असते? एकशे ऐंशी गुणांची असते. यामध्ये दोन पेपर असतात, पेपर एक, पेपर दोन. पेपर एक तो मॅट असतो. मॅट म्हणजे मेंटल ॲबिलिटी टेस्ट, त्यालाच आपण बौद्धिक क्षमता किंवा बुद्धिमत्ता म्हणतो. तो नव्वद गुणांचा असतो, त्यासाठी वेळ दिलेला असतो नव्वद मिनिट. आणि दुसरा जो पेपर असतो तो असतो सॅट. सॅट म्हणजेच काय, आपण आठवीच्या वर्गामध्ये जे आपल्या शाळेमध्ये विषय असतात मराठी, हिंदी आणि इंग्रजी सोडून इंग्रजी सोडून बाकीचे जे विषय असतात ते विषयावर हे त्या विषयासंदर्भात हा पेपर असतो. नव्वद गुणांचा हा पेपर असतो आणि त्यासाठी वेळ असतो नव्वद मिनिट. आता ते कोणकोणते विषय असतात पेपर दोन मध्ये, तर पहा, विज्ञान विज्ञान हा पस्तीस गुणांसाठी असतो, गणित वीस गुणांसाठी, इतिहास पंधरा गुणांसाठी, भूगोल पंधरा गुणांसाठी आणि नागरिकशास्त्र पाच गुणांसाठी. अशा पद्धतीनं सॅट हा पेपर नव्वद गुणांचा असतो. सॅट पेपर संदर्भात सुद्धा आपल्या क्लासेसमध्ये आपण मार्गदर्शन करणार आहोत. पण तुम्ही ज्या शाळेत शिक्षण घेत आहात तिथं अजूनही चांगलं जर लक्ष दिलं तर मी आपल्या क्लासेसमध्ये एक वेळेस त्याचं अध्यापन करणार आहेच, एक वेळेस त्याची रिव्हिजन घेणार आहे आणि एक वेळेस तुमच्या नोट्स देणार आहे त्या संदर्भात. पण आपल्या दृष्टिकोनातून सगळ्यात महत्त्वाचा पेपर जर असेल मॅट, याच्यावर सर्वात जास्त फोकस आपल्या क्लासमध्ये केला जाणार आहे. कोणताही विद्यार्थी असेल तरी तो की सत्तर गुणांच्या खाली येता कामा नये. कोणताही विद्यार्थी असेल तर मग कुणाला ऐंशी असतील, कुणाला पंच्याऐंशी, कोण नव्वदही येऊ शकतो, काही अडचण येणार नाही. पण आपला फोकस हा मॅट पेपरवर असणार आहे. या संदर्भात त्याचे कोणते घटक असतात, कोणत्या घटकासाठी भारांश वेटेज किती आहे, या संदर्भात डिटेल्स आपण माहिती क्लास सुरू झाल्यानंतर पहिल्या.